ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
होणार आहे, तुम्ही बघा काय होते ते.
नितीन तूच उभा राहा.
जर 35च्या वरती आम्ही जागेवर गेलो तर राज्यात लय उलटापालट होणार आहे. माझे सर्वांचे चांगले संबंध आहेत, मला सगळ्यांची मदत झालेली आहे, पत्रकारांची पण त्या विषयात फार मदत झाली.
नाही, ते सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
वाईमध्ये नाही, सगळीकडेच झाली मदत सगळ्यांची, त्यांना पण झाली, सगळ्यांची झाली, कोरेगावची पण झाली. लगेच त्यांना प्रमुखच केलं होतं ना, अख्ख्या जिल्ह्याचं प्रमुख केलं होतं. पण त्यांच्या मदतीची अपेक्षा आम्ही कधी ठेवली नाही आणि ठेवणार नाही. राजकारणामध्ये काही तत्व असतात, तत्व पाळायचे असतात. ज्यांना राजकारणाची तत्व कळत नसेल त्यांना आम्ही काय बोलणार आहे?
कसं वाटलं म्हणजे शिंदे साहेबांना काय माहीत, कार्यकर्त्यांना विश्वास आहे, ज्या माणसांनी काम केलंय त्यामुळे त्यांना वाटलं की शिंदे साहेबांशी ते येणार आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना त्या शिंदे साहेबांचं काय
कसं वाटतं? पण अजित, मला तुला एवढा कॉन्फिडन्स आहे तर माझ्या कार्यकर्त्यांना नसेल का?
नाही नाही, पुन्हा सांग.
सांगितलं ऑफ the record बोलताना बोलू ना. आत्मविश्वास वाढला तर 4 तारखेची तयारी 4 तारखेला करू. लोकांनी उत्स्फूर्तपणे निवडणूक हातात घेतली, निवडणूक झाल्यानंतर निकाल चांगला लागला की लोक उत्स्फूर्तपणाने 4 तारखेची तयारी पण करतील. गल्ली गाजवली तशी दिल्ली गाजवायची. पण मला विश्वास आहे की दिल्लीमध्ये सुद्धा इंडिया आघाडीचं सरकार येणार आणि इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीमध्ये पण येणार.
या बापू या.
आणि अजून सांगतो, राज्यामध्ये 30-35 जागाच्या वरती महाविकास आघाडी विजयी होईल आणि ज्यावेळेला ती विजय होईल तर राज्यामध्ये सुद्धा 100% महाविकास आघाडीचं सरकार येईल असं लोकांच्या बाबतीमध्ये आम्ही मतदानमध्ये फिरताना अख्ख्या राज्यामधली परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर आम्हाला विश्वास वाटतो.